Kolhapur च्या rankala तलावमध्ये प्रदूषणात मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. सांडपाणी हे थेट रंकाळ्यात सोडलं जात आहे. विद्युत रोषणाई आणि सुशोभीकरणानं वैभवात वाढ झाली, मात्र रंकाळ्यात पाणी हे गटाराचं सध्या पाहायला मिळत आहे. रंकाळ्यामध्ये मृत माशांचा खच पडलाय. प्रशासन काय उपाययोजना करणार हे पाहणं सुद्धा खरं तर हे महत्त्वाचं असेल. आणि आपण rankala तलावावरची ही दृश्य पाहू शकतोय.
कधी काळी Kolhapurातल्या रंकाळ्यातील पाणी लोक पिण्यासाठी वापरत होते, मात्र त्याच रंकाळ्याची आता नेमकी काय अवस्था झालेली आहे हेच मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. खरं तर रंकाळ्याला प्रदूषणाचं ग्रहण लागलेलं आहे आणि त्याचं सर्वात मोठं कारण जे आहे ते माझ्या उजव्या बाजूला आपण पाहताय. आपण जर बघितलं तर rankala परिसरातील आजूबाजूचं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी थेट अशा पद्धतीनं रंकाळ्यामध्ये जाऊन मिसळतं आणि आपण ही रंकाळ्याची बाजू जी आहे ती पाहतोय, ज्या बाजूला थेट सांडपाणी जे आहे ते रंकाळ्यामध्ये मिसळत असतं आणि म्हणूनच गेल्या काही दिवसांपासून रंकाळ्यातील माशांच्या मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जे आहे ते दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतंय. rankala तलाव आहे, खरं तर Kolhapurचं वैभव म्हणून आपण सर्वजण याकडे पाहतो. ज्या रंकाळ्याची अनेकांनी खरं तर अनेक आठवणी या रंकाळ्यावरती पाहायला मिळतात, मात्र हाच rankala जो आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून प्रदूषणाच्या विळख्यात खरं तर पाहायला मिळतोय आणि परिणामी आपण जर रंकाळ्याची ह्या बाजूची दृश्य पाहिली तर हे मृत्युमुखी पडलेले मासे आपल्याला पाहायला मिळतील. हे एक दोन मासे आपल्याला या एका फ्रेममध्ये दिसत असतील, मात्र पूर्ण rankala तलावाभोवती असे हजारो मासे जे आहेत ते मृत्युमुखी पडतायत. पाण्याचे नमुने घेऊन ते तपासणीसाठी पाठवले देखील जातात, मात्र त्यानंतर उत्तरं जी येतात ती मात्र समाधानकारक नाहीत. मग नेमकं हे मासे कशामुळे मृत्युमुखी पडतात हे मात्र अद्यापही प्रशासनाला शोधता आलेलं नाही. मात्र एकीकडे Kolhapurातील rankala जो वैभव म्हणून आपण त्या ठिकाणी मान पाहतो त्याकडं त्या रंकाळ्याचं मात्र अशा पद्धतीनं प्रदूषण जे आहे ते वाढत चाललेलं आहे. अशा पद्धतीनं गटराचं पाणी जे आहे ते या रंकाळ्यामध्ये मिसळतं, त्यामुळं निश्चितच एकीकडं rankala वैभव म्हणून आपण मिरवत असलो तरी दुसरीकडं त्याच रंकाळ्यामध्ये मिसळत असलेलं गटराचं पाणी दुसऱ्या बाजूला कुठं वळवता अजूनपर्यंत आलेलं नाही. हे मात्र अजूनही अनेक प्रशासनाच्या माध्यमातून आपण मुद्दे मांडलेले आहेत, मात्र अजूनही यावरती ठोस उपाययोजना करता आलेली नाही. त्यामुळं निश्चितच आहे kolhapur महानगरपालिका या संदर्भात आता नेमकं काय पाऊल उचलणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.